नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 22 मार्च 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? महाराष्ट्र सरकारने कोणत्या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या मंदिराचे उद्घाटन केलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए ठाणे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, आपल्या महाराष्ट्र सरकारने ठाणे जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या मंदिराचं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दरवर्षी जागतिक जल दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी दरवर्षी आपण या ठिकाणी 22 मार्चला जागतिक जल दिवस म्हणजेच वर्ल्ड वॉटर डे म्हणून आपण सेलिब्रेट करत असतो. 2025ची थीम काय आहे असं विचार तर लिहून घ्या, ग्लेशियर प्रिझर्वेशन, बरोबर? अशा प्रकारची थीम आहे 2025 साठी. ठीक आहे, जागतिक जल दिवस साजरा करण्याच्या मागचा उद्देश काय आहे ते लिहून घ्या, पाण्याचे महत्त्व आणि जल व्यवस्थापनाच्या समस्यांवरती जनजागृती करणे तसेच स्वच्छ पाण्याचे योग्य व्यवस्थापन आणि संवर्धन करणे हा याच्या मागचा एकमेव उद्देश आहे, पर्पज आहे. क्लिअर? पहिलाच प्रश्न आज कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, 2-3 स्टार मार्क करून ठेवा.
अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये भारत 33 देशांपैकी कितव्या क्रमांकावरती आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत देश या ठिकाणी 24व्या क्रमांकावरती आहे. 33 देशांचे जे काही अनालिसिस केलेलं आहे या निर्देशांकमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये 24व्या क्रमांकावरती भारत आहे. ठीक आहे, या ठिकाणी प्रश्न आहे निर्देशांकबद्दल. तर लेटेस्ट जे काही निर्देशांक या ठिकाणी जाहीर झालेले आहेत त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. जागतिक प्रतिभा रँकिंग 2024मध्ये 58 क्रमांक, ग्लोबल हंगर इंडेक्स 2024मध्ये 105 क्रमांक, पुरुष फुटबॉल संघाच्या क्रमवारीमध्ये 125 क्रमांक, जागतिक निसर्ग संवर्धन निर्देशांक 2024मध्ये 176 क्रमांक, जागतिक न्याय प्रकल्प कायदा नियमन निर्देशांक 2024मध्ये 71 क्रमांक, हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2024मध्ये 10 क्रमांक, शाश्वत व्यापार निर्देशांक 2024मध्ये 23वा क्रमांक, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स 2024मध्ये 49वा क्रमांक, भ्रष्टाचार धारणा निर्देशांक 2024मध्ये 96 क्रमांक, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2025मध्ये 85 क्रमांक, जागतिक औषध निर्यात निर्देशांकमध्ये 11वा क्रमांक आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये 24वा क्रमांक. मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. पुढचा प्रश्न, कोणते रेल्वे स्टेशन पूर्णपणे 100% महिला कर्मचाऱ्यांनी चालवले जात आहे आणि हे जे काही रेल्वे स्टेशन आहे ते कोणत्या राज्यामध्ये आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बेगमपेट रेल्वे स्टेशन जे की तेलंगणा राज्याच्या अंतर्गत स्थित आहे, त्या ठिकाणी 100% वुमन एम्प्लॉई वर्किंग आहेत, बरोबर. तर हे या ठिकाणी 100% पूर्णपणे महिला कर्मचाऱ्यांनी चालवले जात असलेलं रेल्वे स्टेशन आहे, तेलंगणामधील आहे बेगमपेट रेल्वे स्टेशन असं या रेल्वे स्टेशनचं नाव आहे. लगेच या ठिकाणी आपण तेलंगणाबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 2 जून 2014ला. मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा, राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या राज्य सरकारने प्रति व्यक्ती 50 रुपये पर्यटक शुल्क आकारले आहे अशी प्रकारची घोषणा करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए सिक्कीम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, सिक्कीम राज्य सरकारने प्रति व्यक्ती 50 रुपये या ठिकाणी टुरिझम टॅक्स म्हटलं तरी काय हरकत नाही, पर्यटक शुल्क म्हणून या ठिकाणी आकारण्याची घोषणा केलेली आहे. हे शुल्क 15 मार्च 2025 पासून लागू करण्यात आलं आहे.
राज्यात येणाऱ्या पर्यटकांना 50 रुपये शुल्क द्यावे लागेल आणि ते 30 दिवसापर्यंतच्या वास्तव्यासाठी वैध असणार आहे. दुसरा पॉईंट, पर्यटकांकडून वसूल केलेले शुल्क सिक्कीम सरकारच्या पर्यटन शाश्वतता विकास निधीमध्ये जमा केले जाणार आहेत, कलेक्ट केले जाणार आहेत. पर्याय क्रमांक ए सिक्कीम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सिक्कीमबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली 16 मे 1975ला. मुख्यमंत्री आहेत प्रेमसिंग तमांग, राज्यपाल आहेत ओम प्रकाश माथुर आणि राजधानी आहे गंगटोक. एकच महत्त्वाचं राष्ट्रीय उद्यान आहे खांग चेंड झोंगा आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रंगीत नावाचं. सिक्कीमबद्दल एक पॉईंट लक्षात ठेवा, 100% ऑर्गॅनिक फार्मिंग करणारं देशातील पहिलं राज्य सिक्कीम आहे, बरोबर. आणि 100% ऑर्गॅनिक फार्मिंग करणारं देशातील पहिलं केंद्रशासित प्रदेश कोणता आहे तर लक्षद्वीप. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, दूरसंचार आणि माहिती तंत्रज्ञानमध्ये नवोपक्रमांना चालना देण्यासाठी कोणत्या संस्थेने समर्थ इन्क्युबेशन प्रोग्राम सुरू केलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी टेलिमॅटिक्स विकास केंद्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर टेलिमॅटिक्स विकास केंद्राने समर्थ इन्क्युबेशन प्रोग्राम सुरू केलेला आहे. कशासाठी? तर दूरसंचार आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये नवोपक्रमांना चालना देण्यासाठी. हे टेलिकॉम सॉफ्टवेअर, सायबर सुरक्षा, 5G तसेच 6G, AI, IoT आणि क्वांटम टेक्नॉलॉजीमध्ये काम करणाऱ्या स्टार्टअप्सला समर्थन देतं. पुढचा प्रश्न, स्टुअर्ट यंग यांनी अलीकडेच कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून शपथ घेतलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी त्रिनिदाद आणि टोबॅगो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या देशांच्या नवीन पंतप्रधानपदी स्टुअर्ट यंग यांनी या ठिकाणी ओथ घेतलेली आहे, शपथ घेतलेली आहे. प्रश्न आहे देश आणि पंतप्रधानाबद्दल. तर लगेच 2024मध्ये 25मध्ये जे काही नवनवीन या ठिकाणी पंतप्रधानांनी या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे वेगवेगळ्या देशाच्या अंतर्गत, त्या ठिकाणी आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. नामिबियाचे नवीन पंतप्रधान बनलेत नेतुब्बो नंदी नदैतवा, सिरियाचे बनलेत मोहम्मद अल बशीर, फ्रान्सचे बनलेत फ्रेंकोइस बायरू, आइसलँडचे बनलेत क्रिस्टन फ्रॉस्टॅडोटीर, टोंगाचे बनलेत एसाके वालू एके, लेबनॉनचे बनलेत नवाफ सलाम, आयर्लंडचे बनलेत मायकेल मार्टिन, कॅनडाचे बनलेत मार्क कार्नी आणि त्रिनिदाद आणि टोबॅगोचे बनलेले आहेत स्टुअर्ट यंग. पाहूया पुढचा प्रश्न, 2025च्या इंग्लिश फुटबॉल लीग कपच्या अंतिम फेरीमध्ये लिव्हरपूलला हरवून कोणत्या संघाने ट्रॉफी जिंकलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी न्यूकॅसल युनायटेड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर न्यूकॅसल युनायटेडने या ठिकाणी जे काही लिव्हरपूल नावाची जी काही कंपनी आहे, फुटबॉल टीम आहे, त्याचा पराभव करत 2025च्या इंग्लिश फुटबॉल लीगच्या कपमध्ये विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, नॉर्वेजियन सरकारने दिलेल्या 2025च्या हॉलबर्ग पुरस्काराचे विजेते कोण ठरलेले आहेत? तर पर्याय क्रमांक ए गायत्री चक्रवर्ती स्पिवाक असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी नॉर्वेजियन सरकारने दिलेल्या 2025च्या हॉलबर्ग पुरस्काराचे विजेतेपद त्यांनी या ठिकाणी पटकावलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या.
दरवर्षी दिल्या जाणाऱ्या सर्वात मोठ्या आंतरराष्ट्रीय पुरस्कारांपैकी हा एक पुरस्कार आहे. मानविकी, सामाजिक विज्ञान, कायदा किंवा धर्मशास्त्र या क्षेत्रातील उत्कृष्ट संशोधनाला दरवर्षी हा पुरस्कार दिला जात असतो. पुढचा प्रश्न, अलीकडेच तेलंगणाने इतर मागासवर्गीय OBC वर्गाचे आरक्षण 23% किती पर्यंत वाढवलेले आहे? तर पर्याय क्रमांक डी 42% या ठिकाणी इन्क्रीज केलेलं आहे, वाढवलेलं आहे. पुढचा प्रश्न, अधिक जबाबदार आणि नागरिक केंद्रित कार्यबल निर्माण करण्यासाठी कोणत्या मंत्रालयाने राष्ट्रीय कर्मयोगी जनसेवा कार्यक्रम सुरू केलेला आहे? पर्याय क्रमांक सी आयुष मंत्रालय, मिनिस्ट्री ऑफ आयुष हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या आयुष मंत्रालयाने राष्ट्रीय कर्मयोगी जनसेवा प्रोग्राम सुरू केलेला आहे. उद्देश काय आहे? अधिक जबाबदार आणि नागरिक केंद्रित कार्यबल निर्माण करण्यासाठी. पुढचा प्रश्न, लचित बरफुकन पोलीस अकादमीचे उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते झालेले आहे. तर ही जी काही अकादमी आहे पोलीस अकादमी, ती कोणत्या राज्याच्या अंतर्गत स्थित आहे? तर पर्याय क्रमांक बी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पोलीस अकादमीचं नाव काय आहे? लचित बफुरकन पोलीस अकादमी, बरोबर, ज्याचं inauguration union home minister Amit Shah यांच्या हस्ते करण्यात आलं आणि ही अकादमी आसाम राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. लगेच आपण जाता जाता आसामबद्दल एकदा रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली 26 जानेवारी 1950ला. मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य आणि राजधानी आहे दिसपूर. 5 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत पगलडिया आणि सुबानसिरी. पाहूया पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, अलीकडेच आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र संघाने कोणत्या ग्रहाच्या 128 नवीन चंद्रांना मान्यता दिलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए शनी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र संघाने शनी ग्रहाच्या 128 नवीन चंद्रांना या ठिकाणी अप्रुव्हल दिलेला आहे, मान्यता दिलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, केंद्रीय अर्थसंकल्प 2025-26 नुसार कोणत्या राज्यामध्ये मखाना बोर्ड स्थापन केले जाणार आहे? तमिळनाडू, महाराष्ट्र, बिहार की राजस्थान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं तुमचं चुकलं आहे की बरोबर आलं आहे हे देखील चेक करणं तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. आणि अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस.
3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?